विदर्भामध्ये प्रत्येक घरात आणि घरातल्या प्रत्येकाला आवडणारा हिरव्या मिरचीचा ठेचा आठवड्यातून एकदा नक्की बनवला जातो. आज हा ठेचा मी चुलीवरती भाजून तयार करणार आहे आणि पाट्यावरती वाटणार आहे. गावाकडील पद्धतीने हा ठेचा कसा बनवतात हेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता आपण बनवलेला ठेचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज हा ठेचा मी तव्यावरती भाजणार आहे. यासाठी चुलीवरती तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये एक टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक टीस्पून जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा पाव एवढ्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या छान अशा तळसून घ्यायच्या. लसूण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. ठेच्यामध्ये मला लसूण कमी वाटत होता, यामुळे मी पुन्हा एकदा यामध्ये लसूण टाकलेला आहे आणि चवीनुसार यामध्येच मीठ टाकलेलं आहे. मिरच्या छान अशा मऊ होईपर्यंत तव्यावरती भाजून घ्यायच्या. आपण वापरलेल्या मिरच्या थोड्याशा चवीला तिखटच आहेत, त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचा वापर करणार आहे. इथे एक इंच आलंसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे आणि एक टेबलस्पून शेंगदाणेसुद्धा या मिरच्यांमध्येच टाकलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा या मिरच्यांबरोबरच आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत आपल्या मिरच्या छान अशा मऊ भाजून होत नाही तोपर्यंतच ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आता यामध्ये जाडसर कट केलेली कोशिंबीरसुद्धा टाकलेली आहे. यामुळे ठेच्याला अतिशय छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला ठेचा फार जास्त तिखट हवा नसेल तर तुम्ही मोठ्या आकाराच्या भोपळ्या मिरच्यासुद्धा वापरून अशाच पद्धतीने ठेचा बनवू शकता. ठेच्यासाठी मिरच्या पूर्णपणे भाजून झालेल्या आहेत आणि हे सर्व आपण एका ताटामध्ये काढलेलं आहे. आता हा ठेचा वाटण्यासाठी मी पाट्याचा वापर करत आहे. पाट्यावरती हा ठेचा वाटून घेत आहे. ठेचा वाटत असताना फार जास्त बारीकसर वाटायचा नाही, थोडासा जाडसरच आपल्याला हा ठेचा ठेवायचा आहे. जेवताना असा ठेचा ताटामध्ये असेल तर जेवणारा माणूस एका चपातीऐवजी दोन चपात्या नक्कीच खातो.
ठेचा बनवताना हा ठेचा फक्त आपल्याला कोरडाच वाटून घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर यामध्ये पाण्याचा वापर करून हा ठेचा वाटायचा नाही. पाणी न टाकता हा ठेचा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. जाडसर वाटायचा म्हणजे फार जास्त जाडसरसुद्धा ठेवायचा नाही. कशा पद्धतीने वाटायचा आहे हे सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहात. बघू शकता अशा पद्धतीने मी हा सर्व ठेचा वाटून घेत आहे. जेव्हा आपण हा ठेचा पाट्यावरती वाटतो तेव्हा या ठेच्याची चव आणखी वाढते, म्हणून तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने ठेचा नक्की बनवून बघा. हा ठेचा तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तांदूळाच्या पिठाच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि बाजरीच्या पिठाच्या भाकरीसोबत तर हा ठेचा खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याशी बोलता बोलता आपला ठेचासुद्धा इथे वाटून तयार झालेला आहे. सर्व ठेचा वाटून झाल्यानंतर हा ठेचा मी ताटामध्येच काढून घेणार आहे. बघू शकता आपण वाटलेला ठेचा फार जास्त जाड नाही किंवा फार जास्त बारीकसुद्धा नाही. अशाच पद्धतीने आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. वाटून घेतलेला ठेचा मी एका ताटामध्ये काढलेला आहे आणि पाट्यालासुद्धा स्वच्छ करून घेत आहे. हा ठेचा आपण तळसून घेऊया. यासाठी तव्यावरती तेल घातलेलं आहे. हे तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये वाटून घेतलेला ठेचा टाकून घेऊया. बघू शकता आपण वाटलेला ठेचा फार जास्त जाड नाही किंवा फार जास्त बारीकसर नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला हा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. हा ठेचा तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा. या ठेच्यामध्ये थोडंसं तेल मला कमी वाटत होतं म्हणून मी यामध्ये पुन्हा एकदा तेल टाकलेलं आहे.
पुन्हा एकदा तेल टाकल्यानंतर तेलामध्ये हा ठेचा पूर्णपणे मिक्स केलेला आहे. आता आपला हा ठेचा खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. तयार झालेला ठेचा एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. तुम्हाला चुलीवरील बनवलेला हा ठेचा छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.